स्टेज मंचावर यायचंय. चला इकडे. भगवान दादा, भगवान दादा, आता आरती झाल्यानंतर आपला अर्धा तासाचा जो नाथगीतांचा कार्यक्रम आहे ना तो सुद्धा झाला तरी चालेल. म्हणजे आम्हाला सिस्टमवर नाही जरी जमलं तरी समोरवर मात्र आम्ही गाणी बोलू शकतो. भगवान दादा, आपण आरतीसाठी यायचं वरती, चला पटकन. छोटी छोटी आमची जी मुलं आहेत, सहकार्य केलेलं आहे ना, ते लाख मोलाचं सहकार्य आहे. कुणाल, कुणाल दादा चला लवकर आरतीसाठी स्टेज मंचावर यायचंय. आरतीला उशीर होतोय आता, कारण आरतीसाठी भरपूर लोक या ठिकाणी आरती घेण्यासाठी उभे आहेत. सगळ्यांना आरतीचा मान भेटला पाहिजे. कुणाल वरती यायचंय. बोलो चैतन्य नवनाथ महाराज की, गोरखनाथ भगवान की, गोरखनाथ भक्तिधाम की. शेखर भाऊ माईक घ्या. आरती चालू करायची, चालू करायची आरती.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
हे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
हे श्रीपाद वल्लभ दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दत्त गुरु दिगंबरा
दत्त गुरु दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
हे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दत्तगुरु दिगंबरा.
दत्त गुरु दिगंबरा.
दत्तगुरु जय नामस्मरा.
दत्त गुरु जय नामस्मरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा दत्तगुरु दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा दत्त गुरु दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ.
हे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हे मच्छिंद्रनाथा दिगंबरा. हे दत्तगुरु दिगंबरा. हे गोरखनाथा दिगंबरा. श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
हे दिगंबरा दिगंबरा दत्तगुरु दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
हे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हे गोरखनाथा दिगंबरा. हे श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हे दत्तगुरुचे नामस्मरा. हे श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हे दिगंबरा दिगंबरा दत्तगुरु दिगंबरा. हे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हे गहिनीनाथा दिगंबरा. हे चरपटीनाथा दिगंबरा. हे अडबंगीनाथा दिगंबरा. श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
हे दिगंबरा दिगंबरा दत्तगुरु दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
हे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
हे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्री दत्त गुरु दिगंबरा. बोला नवनाथ महाराज के, साचे दरबार के, गुरु महाराज के. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे
कृपा फलाचे सर्वांगीण सुंदर शंकराचे कंठे झलके माल मुक्ता फलाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वासी मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन सावन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लावते विक्राळ.
जय देव जय देव जय नवनाथा व मच्छिंद्रनाथा हरे वाळिता हरे गोविंदा जय देव जय देव. काळे माझा अवतार नारायण कैलास उतार अवघ्या जनाचा गाये रामाये मानव सिद्धांता. जय देव जय देव जय नवनाथा व मच्छिंद्रनाथा हरे वाळिता हरे गोविंदा जय देव जय देव. कच्चा बाजून झाले मच्छिंद्रनाथ गोरक्ष जन्माले गौरी भस्मात जालिंदर विश्रांती रंजी कुंभात आणि पाटा जन्म जगन्नाथ. जय देव जय देव नवनाथा मच्छिंद्रनाथ हरे वाळिता हरे गोविंदा.
स्टेजवरून खाली उतरा, स्टेजवरून खाली उतरा, मागे सरका, तिकडनं खाली उतरा, मागे सरका, मागे सरका. मध्ये रस्ता ठेवा एवढा, डिवाइड व्हा या साईडला, त्या साईडला. स्टेजवरती येऊन एवढी येऊन येऊ नका, स्टेज मोडेल, इकडून बघा.
काय मोर लाईट
हो ना, आता व्हिडिओ शूटिंग वगैरे सगळं प्रॉब्लेम.
हा ना, सगळं राहिला.
अतुल, अतुल, हे तुझी बायको काय छापायला बघते? तुझी बायको बोल, पत्रात काय छापताय बोलते.
हो हो चला, सगळ्यांना शांत करून की ज्यांचं दर्शन बाकी असेल त्यांनी लाईनीमध्ये दर्शन घ्यायचं. लाईट आली की आपल्या गाण्यांचा कार्यक्रम चालू होणार आहे, त्यामुळे काही चिंता करायची गरज नाही.
वायरमॅन ना फोन करा.
जेवणाचा कार्यक्रम सुद्धा तिकडे चालू आहे. त्यांनी आपला ज्यांना जेवायचं आहे त्यांनी जेवण करून घ्यायचंय आणि नाथ भक्तांनी माझी विनंती आहे की जेवणाकडे जायचंय. जास्तीत जास्त मुलं जेवणाकडे जाऊन आपण सगळ्यांनी सहकार्य करायचं. जो प्रसाद बनवलेला आहे तो वाटायचा आहे सगळ्यांना. सगळ्यांनी आरती घ्यायची.
होत असेल का शूटिंग?
कोणीही घाई करायची नाही कृपया.
सगळं ब्लॅक तेव्हा असं
सगळ्यांना दर्शन होणार आहे. आज ही नाथ भक्तांची जी पर्वणी आहे ती आपण
असू द्या ना, अशी
चालू आहे तेवढीच.
त्याच्यासाठी साजरी करतोय.
पब्लिक दिसते फक्त भरपूर.
सगळ्यांनी लाईनीमध्ये यायचंय, लाईनीमध्ये दर्शनाला यायचंय. चला लाईन लावा एक साईडने. वाढायला माणसं राहिलेली नाहीये. सगळ्या नाथ भक्तांनी तिकडे वाढायला जायचे. केले दादा, सगळे आपण जायचं तिकडे वाढायला. सगळे नाथ भक्तांनी वाढायला जायचे. सगळ्या मुलांनी वाढायला जायचे. वाढायला तिकडे माणसं नाहीयेत.
थोडा सहकार्य करा तुम्ही आपल्या पोरांनी.
सगळ्यांना दर्शन मिळणार आहे. आपण घाई करायची नाही. लाईनीमध्ये सगळ्यांनी दर्शन घ्यायचे. आतमध्ये कोणाला गर्दी करून देऊ नका. ज्याचं दर्शन झालं त्याला बाहेर घ्या. हा, एक लाईन मध्ये दर्शन घ्या. चला पटापट.
निमनपाडा गावातले माझे नाथ भक्त आहे, त्यांनी कृपया भजन मंडपात जाण्याची कृपा करावी. तुमचं थोडस सहकार्य आम्हाला मिळालं तर भरपूर होईल. निमनपाड्याची आपले मित्रमंडळी तसेच आपले नाथ भक्त भजन मंडपात जाण्याची कृपा करावी.
धन्यवाद.
आपल्याकडे जो कार्यक्रम आहे तो लाईव्ह करण्यासाठी या ठिकाणी आपले मित्रमंडळी या ठिकाणी आलेले आहे.
जेवढा आहे तेवढा पब्लिकच फक्त ना, एवढी पब्लिक दिसते. यार घे लाईट टाइम गेली रे यार.
त्यांनी कार्यक्रमाची व्यवस्थित रेखाटणी करायची आहे. त्या साईडला अनुदान चालू आहे, तिकडे सुद्धा कॅमेरा आपला फिरवायचा आहे.
ही कंदाली आपण जोईला आणली त्याच्यामुळे झालाय सगळा.
हा कार्यक्रम व्यवस्थित सगळ्यांना दिसला पाहिजे, कारण ही पर्वणी
अख्खे कंदाली सांगू नको लगेच धावणार असेल त्याला लगेच.
तिकडे जेवण चालू आहे का तिकडं?
आहे की पुढच्या वर्षीच परत आपल्याला या ठिकाणी
हा जेवण चालू
तिकडे जेवण चालू आहे मागच्या बाजूला.
याच दिवशी आपल्याला बघायला मिळणार आहे.
तिकडं नाही का होऊ शकत ना आता.
आणि
तिकडे लाईट आहे ना,
नाही ना, आपण एवढी मोठी वायर नाही ना आपल्याकडे आता.
म्हणजे वायरच लागेल असं आताचा ना
सगळ्यांनी आपलं
हा ये
कॅमेरा.
दर्शन रांगेमध्ये
अरे जेवणाचं जर नाही तर मग
लाईव्हच आहे ना मेन.
आपली लाईन,
लाईव्ह आहे ना, लाईट नाही ना. इथं राउटर सांगला आम्ही तर राउटरचा पण नाही काय.
पण जेवण
चला पटापट दर्शन घेऊन बाहेर
सोळा
तुमचा सेटअप झाला ना दादा?
आणि
तुमचा सेटअप झाला ना, मी कॅमेरा खाली लावतो,
दादा वेळ नाही दिला, सॉरी हा का, गडबड जराशी समजला नाही.
ज्यांना जमेल तसं त्यांनी दान करण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण मंदिराचे पुढचं काम करण्यासाठी आपली सुद्धा लाख मोलाची मदत या ठिकाणी आम्हा सारख्यांना झाली पाहिजे, तरच मंदिर या ठिकाणी चांगल्या पद्धतीने प्रशस्त कार्यक्रम आणि कार्यक्रम उभारणी मंदिराची होऊ शकते.
दुधनोलीचे पाहुणे पण आले,
या ठिकाणी अतिशय मोठ्या पद्धतीने महेश दादा वालकोली यांच्याकडून नाथगीतांचा कार्यक्रम होणार आहे. त्यामुळे जेवणासाठी सुद्धा कोणी गर्दी करू नये. जेवण आपल्याकडे पुष्कळ आहे. तुम्ही जेवण करून अजून इतकीच माणसं जेवतील इतकं आपल्याकडे जेवण शिल्लक आहे. आपण काही घाबरायची गरज नाही, घाई करायची नाही, सगळ्यांना जेवायला मिळणार आहे. आणि सगळ्यांनी दर्शन घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये, कारण आपण इतक्या लांब आले आणि दर्शन घेतलंच नाही गर्दी म्हणून, तर त्याचा काही उपयोग होणार नाही.
वायरमॅनांचा कोणाचा नंबर आहे का?
म्हणून आपण दर्शन घेतल्याशिवाय जायचं नाही. आणि मी नाथभक्तांना विनंती करेल की आपण सगळ्यांनी जेवण वाढण्यासाठी जायचंय. एक तासाच्या आतमध्ये सगळं जेवण उरकलं पाहिजे, म्हणून आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी जाऊन जेवणाची व्यवस्था सगळ्यांची करायची.
आली आली लाईट.
जय जय.
बघा तुम्ही फोन केला महाराज, तेव्हा लाईट आली.
खाली लावतो, खाली
हे हे स्क्वेअरला ठेवा, तुम्हाला लाईट गेली तर. हो ना, मी काय
फ्लिकर मारता.
तुझा नाही मला कधी सेटअप
अरे या होते पूर्ण लाईट अब्जाब होते, लाईट अब्जाब होते. गेली परत. अरे याच्यावर टाकलेली काय जनरेटरवर लोट दिलता काय पूर्ण?
माहिती
तेच वाटतंय, त्याच्यामुळे झालं सगळं.
बघ महाराज द्या नाही.
जनरेटर.
जनरेटर कडे कोणीतरी जायचंय, जनरेटर कडे बघा सगळा लोड तर जनरेटर नाही दिला ना, ज्यामुळे लाईट गेली असेल. जर नसेल लोड झेपत त्या जनरेटरला तर काही जी आम्ही पहिल्यांदा भेटली होती तेवढी लाईट लावली तरी बस होईल. ज्यांच्याकडे टॉर्च आहे ना, सॉरी मोबाईल आहे ना, त्यांनी सगळ्यांनी टॉर्च लावला तर बरं होईल मला वाटतं. ज्यांच्याकडे मोबाईल आहे ना त्यांनी टॉर्च लावा.
महाराज बघा ना, फोन करा ना.
काय
हॅलो, जनरेटर सिस्टम वाले, लाईट जरी आली तरी आपला जनरेटर बंद करू नका. जनरेटर सिस्टम वाले जर ऐकत असतील तर आपली सेवा चालू करा. लाईट जरी आली तरी बंद करू नका कृपया. जेवणावर चालू, जनरेटर चालू राहू द्या आपलं.
हा
हॅलो, जनरेटर वाले जनरेटर चालू करा कृपया.
काका या ना, वरती या ना. शिवा देत नसाल तर या, शिवा दिला तर येऊ नका, पाया पडतो. नाही शिवा द्यायच्या. बरे आहेत ना? बाकी जेवण बरं आहे ना? आता आलो नाही, मी विचारलं ना काका.
महाराज
नाही बोल ना. काय कुठं अजून
माईक तुमचा आलेल्या पाहुण्यांचे म्हणजे पाहुणे किंवा हे जे आले ते.
कुठे माईक? यो दादा द्या ना मला माईक एक लागलाय, द्या एक माईक. माईक दोन मिनिटं थांब फक्त, दोन मिनिटं. हा बोला ना. हा घ्या घ्या ना, हा घ्या.
हॅलो,
मी विनंती करेल की वैभवदादा अधिकारी, स्वागतदादा विशे आणि निलेश दादा डोळे तसेच संतोष दादा अधिकारी यांनी चौघांनी स्टेजवर जायचे. पटकन आपलं स्वागत होणार आहे. चला चौघांनी वरती जायचंय. रमेश दादा, महेश त्या साईडला उपरणं आहे आणि बुके ते इकडे द्या.
माईक चालू करू.
रमेश दादा स्वागत करा आपलं. रमेश दादांना स्वागत करायला
हम्म
आग्रह करतोय. रमेश दादा आपण स्वागत करायचंय. काही चिंता करू नका, अंधारामध्ये सुद्धा आपला कार्यक्रम अतिशय चांगला होणार आहे, चिंता करू नका.
म्हणजे चालेल का?
या ठिकाणी वैभव दादा
शाळ कुठे? शाळ
अरे उपरणं आहे त्या साईडला
उपरणं
पिशवी असेल
आहे का?
आहेत ना.
बरं झालं मग.
स्वागत दादा विषय, वैभव दादा अधिकारी, आपण निलेश दादा डोळे आणि संतोष दादा अधिकारी यांनी स्टेज मंचावर जायचे. चला आमचा छोटासा स्वागत आपण स्वीकारावा अशी विनंती करतो. स्वागत हे रात्रभर चालणार आहे, काही चिंता करायची गरज नाही, कारण आजचा कार्यक्रमच असा रंगणार आहे की डोळखांबमध्ये पहिल्यांदा असं काहीतरी होऊन जाईल. बघा लाईट पण आपल्याला सांगते की होईल म्हणून, घाबरू नका, होईल, कारण महेश दादा वालकोली या ठिकाणी आलेले आहेत. महेश दादांचा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने होतो. जनरेटर कनेक्शन जोडला का आपल्या सिस्टमला? जनरेटर कनेक्शन करून घ्या सिस्टमला, कारण लाईटीचा काही भरोसा नाही. आपला जनरेटर आलेला आहे, आपला जनरेटर आपण वापरू.
तर या तुमचं स्वागत आहे. पाहिजे ना महाराज. हा हा स्वागत आहे. बंधू बंधू.